एक नंबर लाईक डन ताई, धन्यवाद. आज तुमचे भरपूर व्हिडिओ पाहिले, मेंदूवडा आणि ते सॉंगचे बनवलेले आणि काय काय एवढे व्हिडिओ बघितले आज कविता ताई. म्हणजे आज दिवसभर मी काहीच नाही, माझ्या दिवसाच्या दोन सिरियल असतात हा. आज सिरियल सुद्धा नाही, काहीच नाही, फक्त तुमचे व्हिडिओ बघितले मी आज. आणि मला वाटतं एका व्हिडिओला कमेंट केली वाटतं. अंशू लाईव्ह, स्वागत आहे तुमचं अंशू दादा. कविता ताई झालं का जेवण? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एकतर तुम्हाला माहीत आहे मला वेळ नसतो आणि आज वेळात वेळ काढून तुमचा व्हिडिओ एक समोर आला. मला त्याची तुमची ऍक्टिंग खूप आवडली त्या व्हिडिओची. आणि मग हळूहळू बरेचसे बघितले, म्हटलं आता अजून बघत राहा. हाय विशाल दादा. हो हो, मी कमेंट बघितली ना, तेरी मोहब्बतला केलेली. हा तो व्हिडिओ सगळ्यात अगोदर बघितला मी, त्याच्यानंतर बरेचसे बघितले. स्पेशल तुला धन्यवाद विशाल भैया, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं का विशाल भैया जेवण? चहा? मी आता उपवास वाढलाय. तुम्ही लाईव्हला येतच नाही विशाल भैया, मी कशी विसरेल तुम्हाला? एक बहीण कधी आपल्या भावाला विसरते का? साईनाथ दादा नमस्कार. कविता ताई, बहीण आपल्या भावाला नसते विसरत विशाल दादा. तुम्हीच लाईव्हला येत नाही, मी तरी काय करणार? हो ताई जेवण झालं. आज महालक्ष्मीची गुरुवार होता पहिला. हो मला पण गुरुवार होता आज. खूप मिस. हो का विशाल दादा? मी कॉलेज स्टुडंट आहे समजलं. ओके ओके ठीक आहे. माझा भैया पण कॉलेज स्टुडंट आहे. मग आता माझा भैया आणि तू काय मला वेगळे थोडीच आहे. <coughs> बाकीच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डेली हो का? धन्यवाद धन्यवाद. डेली बघत बघत जा.
दोन्ही चॅनलचे. आणि आता मी तीन वाजे तुझ्या दाजीचे चॅनलवर पण व्हिडिओ टाकत आहे. हाय, मी मुलगी अनिश अंशिका. अंशिका, स्वागत आहे अंशू. कांद्याला भाव, आमच्या कांद्याचा साईज थोडी होती हो, छोटी होती कांद्याची साईज. तुम्ही जो व्हिडिओमध्ये बघितल्या ना त्या वगैरे, तर त्या दिवशी माझी ऊसतोड चालू होती आणि शेजाऱ्याची तर ती कांद्या भरायचे काम चालू होते. आमचा कांदा मी तो व्हिडिओ नव्हता टाकला का, कांद्याला असते लय खोड, त्याला होते मोड, तो ते आमचे कांदे होते. तर त्याला तीन साडेतीन हजार पर्यंत भाव भेटला. पण मी समजलं समजलं का विशाल दादा, का सांगा बरं मला. पहिले गाव कोणते? संभाजीनगर. राग आहे तुझ्यावर, समजलं का राग आहे विशाल भैया? बोला पटकन. तुमचा कांद्याचा व्हिडिओ आवडला हो का? धन्यवाद धन्यवाद, असा सपोर्ट राहू द्या. सॉरी बोल मला. सॉरी भैया, भावाला सॉरी बोलत असते का विशाल भैया? आणि चूक नसताना पण <coughs> काय चूक आहे ती कळेल. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहे विशाल भैया तुम्ही? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. हो, तिसरी लाईक मी केले, धन्यवाद. Beed, S M P Beed. Vishal भैया, मला तर सिम्बॉल लक्षात नाही आलाय बरं. <coughs> तो सिम्बॉल लक्षात नाही आला. एक तर कमेंट ती तो सिम्बॉल एवढूसा दिसतोय, कळत नाही काय म्हणून. ज्योतिताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. राधिका, जेवण झाले का? हो अलकाताई, झाले जेवण जस्ट. म्हणजे उपवास होता ना आज, उपवास सोडलाय आत्ताच. तुम्हाला होता का उपवास? स्वातीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कविताताई, तुम्हाला आहे का उपवास? कविताताई, अलकाताई आल्या बरं. अलका मावशी, आत्तापासून मावशी. अलका मावशी, जेवण झालं का तुमचं? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं गाव कुठलं आहे? संभाजीनगर, पैठण. संभाजीनगरमध्ये पैठण गाव आहे आमचं. काय चालू आहे? काही नाही. बाईचे हरी करायचीच, बाईचे हरी करायचीच विसरली हो ताई. बाईचे हरी करायचीच विसरले हो.
नाही, मी नाही उपवास धर उपवासाला धरत. उपवासाला नाही धरत का? चांगली गोष्ट आहे. अहो अलका मावशी आणि माझा फोन झाला ताई, तर त्यांना सांगितलं मी स्वयंपाक करते, मला उपवास आहे. हो का? त्यांना सांगितलं का? Okay okay. बघत होते कन्फर्म करून कविता ताई आहे की गेल्या म्हटलं. कसं कमेंट एक आल्याच्या दोन तीन कमेंट आल्याच्या नंतर तुमची कमेंटच नाही आली. म्हटलं मग कविता ताईला बोलल्याच्या नंतर कविता ताईची कमेंट येईल, म्हटलं बघू आहे की नाही. विशाल भैया, तुम्ही आहे का? शेतात काय काम चालू आहे मग? शेतात आता झाली कापूस वेचणी, उद्यापासून आता कांद्याच्या रोपात बघावं लागेल, काही तण रोप चिमटावे लागेल, काहीतरी बघ बघावे लागेल. जे हरी करायचे विसरले. हो का? जे हरी करायचे विसरले. शेतात आता मोसंब्याच्या गल्ल्यामध्ये ना खुरपून काढावं लागेल. मध्ये कांदे आहे आणि तिथं जे मोसंबीचे गल्ले आहे ना, त्याच्यात गवत झालेलं आहे, तर ते गवत काढावं लागेल. नसलं तरी आता आम्हाला खूप मोठं काम आहे, कारण आमच्याकडे एवढा बिबट्याचा हे चालू आहे ना धुमाकूळ, आणि रोज गाईसाठी वैरण आणावं लागतं. आणि आमच्या गिन्नी गवत वगैरे आहे, पण सारखं ते नाही लागत, दुसरं पण गवत पाहिजे असतं ना. हो, आता सगळे लाईव्हला आले, म्हटलं जाऊ दे आता यांची कमेंट आपण बघू एकदा, मग करू. हो का? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. मी दोन दिवस लाईव्हच नाही घेतली ना, म्हटलं आता काय करते, आता दोन्ही चॅनलवर थोडा थोडा वेळ घेते. काळजी घ्या. हो ना, काळजीच घेतोय आता, काय करणार? काळजी घेतल्याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये. कारण काम तर आपल्याला चुकणार नाही ना मावशी, काम तर करावंच लागेल. मी मजेत आहे सोहेल भैया, तुम्ही कशा आहे? जेवण झालं का तुमचं? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोहेल भैया, जेवण वगैरे झालं का तुमचं? बाय ताई. का स्वाती ताई? ओके बाय. हो, नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो, माझं जेवण झालं. मला आज उपवास होता ना गुरुवार. मी आत्ता जस्ट जेवण केलंय. करडीची भाजी, बाजरीची भाकरी, पोळी. ओके, ठीक आहे स्वातीताई, ठीक आहे, बाय, करा आराम. माझं काय दोन दिवसापासून युट्यूब फॅमिलीसोबत गप्पा नाही झाल्या, त्याच्यामुळे इथे पंधरा वीस मिनटं गप्पा करणार आणि पुन्हा टिपिकल फार्मरवर पंधरा वीस मिनटं लाईव्ह घेणार आहे मी आज.
हाय वैष्णवी, स्वागत आहे. खूप दिवसांनी लाईव्ह आली. लक्ष नाही वाटतं आता युट्यूबवर अजिबात. झाला का स्वयंपाक जेवण ताई? आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे, लाईट पण गेली आहे. हो का कविता ताई? आमच्याकडे आहे ढगाळ वातावरण. गरमी तर एवढी होते, उन्हाळा चालू असल्यासारखी. दीदी, तुमचे व्हिडिओ खूप आवडतात मला, खूप मस्त. तुमचे मोठा फॅन आहे. हो का सोहेल भैया, thank you. झालं का जेवण? पाणी आले का? नाही नाही, पाणी हिच्याकडे यांच्याकडे आलं वाटतं, कविता ताईकडे, अलका मावशी. नाही ना, मी आज शेतात गेल गेलती हो ताई. हो का स्वाती ताई? मला बोलली त्या दिवशी मावशी, बोलली म्हणे तिचं काही व्हिडिओ बनवणं होत नाही, काही नाही. आणि कॉल करायचं तर काम कॉल पण करणं होत नाही. म्हटलं आता तू जाती जॉबला आणि संध्याकाळी निवांत कॉल करीन, तर संध्याकाळी माझा आवरता आवरता लाईव्ह सुरू होती, संध्याकाळी विसरून जाते. तू घरी किती वाजता असती मग? त्यावेळेस मी कॉल करेल उद्या. गणेश आलाय का जॉबवरून का नाही अजून? कविता ताई, पाऊस चालू आहे का? कविता ताईकडे चालू आहे पाऊस. म्हणून झोप येली हो मला, म्हणून झोप येली हो मला. हो का? बरोबर, शेतात गेल्या होत्या त्याच्यामुळे झोप यायली. मला मी बघा बरं, रोज शेतात काम करून लाईव्ह घेते दहा वाजेपर्यंत. आणि तरी सुद्धा काही ना वाटतं, ह्या काय शेतात काम नाही करत, व्हिडिओ बनवत्या फक्त. व्हिडिओ असतो एक मिनिटाचा, नाहीतर एक मिनिटाच्या आत काही पन्नास सेकंदाचा. अगं नळाला पाणी आले का? अहो नळाला पाणी त्याच दिवशी आले होते अलका मावशी, ताबडतोब. आणि तो बोरवेलला पण काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर बोरवेलचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला ताबडतोब. तुम्ही गेल्या त्याच दिवशी टाक्या वगैरे सगळं भरलं. आले ना जॉबवरून? हो का? ठीक आहे, मी आता उद्या संध्याकाळी करेल तुम्हाला कॉल, लाईव्ह घेण्याच्या अगोदर कॉल करा मग नक्की. बरं, मी काय करते, तुला लगेच कॉल लगेच करू का कॉल लाईव्ह बंद करून? जेवण झालं का? तुमची तुमची कमालच आहे बरं का ताई. काय करणार, परिस्थिती सगळं काही शिकवते हो स्वाती ताई. काय करणार? आता तुम्ही जॉबवरून आले आणि मी लाईव्ह साडेनऊ पर्यंत जर घेतली तर तुम्हाला त्यावेळेस आराम करायचा राहील, त्याच्यामुळे मी लाईव्ह बंद करून नाही, जेव्हा वेळ असेल तेव्हा. बरं बरं, ठीक आहे.
बघते मी लाईव्ह संपल्या का माझ्या साडेनऊला एक मेसेज टाकते, जर वेळ असेल तर तेव्हा बोलू, नाहीतर उद्या करेल. <coughs> उद्या करेल सात आठ. तुम्ही जॉबवरून किती वाजता येता? हो हाय प्रियांका, प्रियांका ताई स्वागत आहे तुमचं. हो ना अलका मावशी, खूप पाऊस चालू आहे. गणेश तिळे हाय गणेश भैया, स्वागत आहे तुझं. हो ताई बरोबर. झालं का जेवण गणेश भैया? बाकीच्यानी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ताई अनारसे केले आहे का? अनारसे नाही केले कविता ताई आज, फक्त ते अलका मावशीचे <coughs> चिप्स, आज गुरुवार होता तर ते चिप्स आणि ते चकली ते तळली आणि ते मांडे खाल्ले सर्वांनी. आणि तुमचा अनारसे तसेच आहे अजून. आता उद्या सकाळी बनवेन ते. लक्ष विसरूनच गेले मी कामामुळे. अनारस आहे आता उद्या सकाळी बनवेल. फक्त पाचच लाईक आहे. लाईकच नाही करत ते कोणी. आता मला दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह चालू करते, बघते तिथे येत आहे का, येत आहे का सर्वजण. व्ह्यूजच नाही, फक्त तेहतीस व्ह्यूज आहे. एवढ्या व्ह्यूजवर मी कधी लाईव्हच नाही घेत. उपवास आहे मला, <coughs> मला उपवास आहे. बाय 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 सर्वांना.